viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे छकुल्या करणार आहे. त्यासाठी आपण वरण आहे, पहिले डाळ शिजवून घेतलेली आहे, त्याला फोडणी टाकून घेऊया. तर तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स शिजवून घेतलेली आहे. तर कढईमध्ये तेल छान तापलं की त्यात जिरं आणि मोहरी आणि मेथी दाणे आहे ते सुद्धा टाकूया. कढीपत्ता असला तर कढीपत्तासुद्धा टाकू शकता. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून टाकला नाही. त्यातच आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर आहे ती खलबत्त्यात छान चेचून घेतलेली आहे, ती सुद्धा टाकूया. त्यातच दोन हिरव्या मिरच्या आहेत त्या सुद्धा टाकल्यात. अर्धा चमचा हळद टाकूया आणि जराशी हिंग टाकूया. त्यातच आपण डाळ शिजवलेली आहे ती सुद्धा टाकूया. त्यातच एक दोन ग्लास जेवढं पाणी ओतूया. आता व्यवस्थित अशी डाळ जराशी उकळी आली की मग आपण त्यात चपाती कट करून टाकणार आहोत. त्यात बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकूया. त्यात चवीनुसार मीठ टाकूया आणि आपण चपातीची कणिक मळून घेतलेली आहे ती अशी लाटून घेऊया. तर अशी पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आणि मग चाकूने चौकोन चौकोन काप करून घेऊया. चपाती चौकोन काप करून घेऊया. तसं कट करून घ्यायचं चाकूने. आता त्याला एक एक आपण वरणात सोडून घेऊया.
असं सुट्टं सुट्टं एक एक वेगवेगळं सोडून घ्यायचं वरणात. अजून बाकीचे चपाती आहेत ते सुद्धा असे सोडून घेऊया. आता त्याच्यावर झाकण ठेवूया. झाकण ठेवून दहा मिनटं शिजू देऊया. तर दहा मिनटं झालेत, आता आपण बघून घेऊया. तुम्ही बघू शकता छानपैकी शिजून रेडी झाले. तर एकदा नक्की ट्राय करून बघा छकुल्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.